नमस्कार मी संजय तांदळे. केरन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनातून हा कपाशीचा प्लॉट आपल्या या शेतकरी मित्रांनी त्याचे काय फायदे झाले किंवा काय रिझल्ट घेतले आपण समजून घेऊया. सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार केशव सीताराम बेडसे मुक्काम भडगाव पोस्ट ककानी तालुका साक्री जिल्हा धुळे. बॉस हे प्रोडक्ट वापरल्यामुळे कपाशीची उंची कंप्लेट सहा फूट आहे. सहा फूट कैरी जवळजवळ शंभर तर ऐंशी नव्वद शंभरच्या आसपास कैरीची संख्या आहे. आणि अ, अ, एक फूट अंतरावर कपाशीची लागवड केलेली आहे आणि रुंदीला सहा फूट अंतर आहे. ती एकमेकाला भिडत आहे आज. आपल्याला समोरच रिझल्ट दिसतोय.
अ, रोगराईमध्ये काय बदल झाला का?
रोगराईमध्ये आता जवळजवळ बावीस तेवीस म्हणजे पंचवीस दिवस पाऊस चालला पण कैरीची गळ झाली नाही फुल गळ झालं नाही काही नाही काहीच नाही.
अ, अ, त्याच्यानंतर पानांमध्ये जे ताकद आल्यामुळं अ,
पानांमध्ये ताकद एकदम म्हणजे टोरेस पान आहे बघून घ्या तुम्ही पान बघा एकदम फ्रेश पान आहे काळोटी आहे कपाशीला. आम्ही पारंपरिक पद्धतीने तीन
जमिनीमध्ये काय बदल झाला आपण पाह पाहू शकतो का?
व्हाईट
एकच जागी एक
हं.
फाडून फाडून घ्या.
वरतीच आहेत.
हे काय वरतीच आहेत पांढऱ्या मुळे आपण हे पण
हा वरतीचे वरतीचे हे पहा.
भरपूर आहे.
पांढऱ्यामुळे वाढल्या बेडमध्ये नरम सुपीकता तयार झाली.
भरपूर आहेत पांढऱ्या मुळ्या
जमीन पण सुपीक तयार झाली.
सुपीकता तयार झाली.
अ, तुम्ही समाधानी आहे का?
हो समाधानी म्हणजे शंभर टक्के समाधानी. आजपर्यंत असं कपाशीचं पीक आलेलं नव्हतं. आम्ही पारंपरिक पद्धतीने तीन चार फुटावर कपाशी लावायचो चौफुलीवर. मग ती कोळपायचो या वर्षी कोळपणी नाही काही नाही निन्नी फक्त केली आहे आणि आपलं जे अं, राजूभाऊंनी जे बॉस दिलं ते वापरलेलं आहे.
म्हणजे राजूभाऊंना तुम्ही काय सांगाल?
काही नाही मा मी त्यांचे आभार मानतो उलट मला बॉस दिल्यामुळे शंभर टक्के रिझल्ट भेटला आहे हा.
मग केरनचं जे त्यांनी मार्गदर्शन केलं त्यामुळे तुम्ही समाधानी आहे तुमच्या
समाधानी
समाधानी आहे मी त्यांचे आणखी आभारी आहे भाऊ. आभार मानतो त्यांचे
तुमच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल.
वाढ होईल.
शंभर टक्के नाही एकशे एक टक्के रिझल्ट.
धन्यवाद.
धन्यवाद.